Kurul R C F कॉलनीत आसपासच्या नागरिकांना बंदी घातल्यानं alibag चे आमदार महेंद्र दळवी यांनी आरसीएफ प्रशासनाला चांगलंच फैलावर घेतलंय. सुरक्षिततेच्या कारणावरून ही कार्यवाही केल्याचं सांगत योग्य ती सुरक्षेची प्रक्रिया करून आठवडाभरात या नागरिकांना पुन्हा प्रवेश दिला जाईल असं आश्वासन आरसीएफ प्रशासनानं दिलंय. alibag थळ येथील आरसीएफ कंपनीची कुरुळ कॉलनी ही वेशवी, चेंढरे आणि कुरुळ या तीन ग्रामपंचायतीमध्ये वसली आहे. अतिशय सुंदर आणि रम्य अशा ठिकाणी जवळच्या ग्रामपंचायत हद्दीतील नागरिक रोज चालण्यासाठी, धावण्यासाठी, मुलं खेळण्यासाठी येत असतात. शाळा आणि मेडिकल कॉलेज असल्यानं अनेक विद्यार्थी त्यांना सोडण्यासाठी पालकही मोठ्या प्रमाणात येत असतात. गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी नेहमीप्रमाणे वसाहतीत चालायला, खेळायला जाणारे नागरिक वसाहतीच्या गेटवर पोहोचले तर त्यांना आतमध्ये जाण्यापासून सुरक्षा रक्षकांकडून रोखण्यात आलं. अचानक काय झालं कुणालाच समजायला मार्ग नव्हता. सर्वजण हिरमुसले होते. संध्याकाळी खेळायला जाणारी मुलं गेटवर जाऊन परतत होती. शेवटी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी या मुलांनी आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेतली आणि ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली. आमदार महेंद्र दळवी यांनी थेट आरसीएफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. वैश्वी, चेंढरे आणि कुरुळ या तीन ग्रामपंचायतीमधील नागरिकांनी जागा दिली म्हणूनच तुमची वसाहत उभी राहिली आहे. कशाच्या आधारावर तुम्ही वसाहतीचं गेट बंद केलेत असा सवाल करतानाच स्थानिकांना इथं फिरण्याची बंदी घालता येणार नाही, त्यामुळे ताबडतोब हे गेट खुले करण्यास बजावलं. आमदार दळवी यांनी दिलेल्या तंबीनंतर आरसीएफ प्रशासनाची धावाधाव उडाली. सोमवार अठ्ठावीस एप्रिल रोजी कंपनी प्रशासनात हा विषय चर्चेला आला आणि सुरक्षेचे नियम पाळत वसाहतीत गेट खुलं करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी बाकी आहे, कारण वसाहतीत प्रवेश देताना यावेळी काही नियम तयार करण्यात येत आहेत. यामध्ये इथे फिरायला, खेळायला येणाऱ्या नागरिकांना आता स्वतःची माहिती भरून द्यावी लागणार आहे. वसाहतीत कोण येतं जातं याची माहिती सुरक्षा रक्षकांकडे राहील असा या मागचा उद्देश आहे. ही माहिती केवळ एकदाच घेतली जाणार आहे. यानंतर रेग्युलर येणाऱ्यांना कायमस्वरूपी एक पास देण्याचा विचार कंपनी व्यवस्थापन करत आहे. या सर्व सुरक्षेसंबंधित बाबी पूर्ण करताना आठवडा गेला, त्यामुळे वसाहतीचं गेट कधी उघडणार? आज उद्याकडे उघडण्याची शक्यता आहे. याबाबत अधिकृत माहिती आरसीएफ व्यवस्थापन जाहीर करणार आहे. वसाहतीचं गेट बंद का केलं? आरसीएफ वसाहतीला दोन गेट आहेत. या दोन्ही गेटवर सुरक्षा रक्षक नेमलेले असतात. आसपासचे मोठ्या प्रमाणात नागरिक इथे चालण्या फिरण्याकरिता येत असतात. रोज त्यांची चौकशी करणं, तपासणं अशक्य आहे. परिणामी काही चुकीच्या गोष्टी आतमध्ये घडू लागल्या होत्या. वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं असल्यानं याचा आडोसा घेत अनेक जोडपी नको ते उद्योग इथे येऊन करू लागली. त्यामुळे आरसीएफ प्रशासनानं वसाहतीच्या सुरक्षेचा नव्यानं विचार करण्याची वेळ आली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वसाहतीमध्ये असलेले मेडिकल कॉलेजचं गर्ल हॉस्टेल या हॉस्टेल परिसरात बाहेरच्या तरुणांचा वावर वाढल्याचं प्रशासनाच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे आपल्या वसाहतीमध्ये कुठल्याही अप्रिय घटना घडू नये यासाठी कंपनीनं सुरक्षा व्यवस्था सुधारण्याचा निर्णय घेतला. मागच्या महिन्यात काही उन्हाळपोरांनी गेटवरील सुरक्षा रक्षकांना देखील मारहाण केली होती. परिणामी वसाहतीचे दरवाजे बाहेरच्या व्यक्तींसाठी बंद करण्यात आले होते.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.